महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
आरु वस्ती दवणेमळा रस्ता झाला अपघातांचा मार्ग. चाकण परिसरात मुसळधार पावसानं सर्वत्र हाहाकार माजला. त्यातच आरु वस्ती दवणेमळा मार्ग अपघातांचा सापळा ठरत आहे. दररोज कामगार, शेतकरी, विद्यार्थी आणि वाहनं या रस्त्यानं जात असताना जीव धोक्यात घालावा लागत आहे. आमच्या लेकरांना शाळेत जाण्यासाठी पाण्यातून वाट काढावी लागते. पोटासाठी कामाला जाणाऱ्या कुटुंब प्रमुखाला रोज अपघाताची भीती घेऊन घराबाहेर पाऊल टाकावं लागतं. नवीन वाहन चालकांना खड्डे दिसत नाहीत आणि थेट गाड्या कोसळतात. अजून किती जीव गमवावे लागणार? दरम्यान आंबेठाण जिल्हा परिषद शाळा व बिरदवडीतील बाबूराव पवार माध्यमिक विद्यालयातील लहान मुले रोज दलदलीतून पावसाच्या पाण्यातून चालत शाळेत पोहोचतात. पालकांना आपल्या लेकरांचा जीव धोक्यात घालून शाळेत पाठवताना हृदय पिळवटून निघत आहे. यावेळी बाळासाहेब दवणे, गोविंद दवणे, माणिक दवणे, खंडू दवणे, शांताराम गाडे, विशाल दवणे यांच्यासह आरुमळा, दवणेमळा आणि आंबेठाण येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने एकत्र जमा झाले होते.
त्यांनी पण रस्ता हे करून
आपण पाहू शकता या ठिकाणी हा रोड माळुंगे दवणेमळा बिरदवडी मार्गे भामला जाणारा हा रोड आहे. या ठिकाणी केबल एमजीपीची लाईन असेल,
एम एस सी
एम एस सी बीची नवीन लाईन आहे, यांनी जे खोदकाम केलंय त्याच्यामुळे रोडची पूर्ण वाट लागलेली आहे. या ठिकाणी शाळेतील मुले असतील, पायी जाणारे लोक असतील, यांना सर्वांना पाण्यातून जावं लागत आहे. या ठिकाणी एक दीड महिन्यापूर्वीच या ठिकाणी अपघात झाला होता. एका निष्पाप तरुणाचा या ठिकाणी बळी बी गेला होता. तरी खराबवाडी ग्रामपंचायत यांना एकच विनंती आहे की आपण या ठिकाणी या नवीन जे प्लॉटिंग झालं आहे यांच्यासाठी गटारीची व्यवस्था करून करून देण्यात यावी.
हे प्लॉटिंग झालंय तुमच्या
या रस्त्यावर ड्रेनेजचं पाणी ही कायम समस्या झालेली आहे. या आता इथं प्लॉटिंग पडले, प्लॉटमध्ये लोकांनी प्लॉटिंग घेतले, रूम बांधल्या, रूम बांधून त्याचं पाणी सर्व सांडपाण्याची सोय नसल्यामुळे पूर्ण पाणी रस्त्यावर आहे.
रस्त्यावर
ड्रेनेजची सोय नाही अजिबात.
शाळेतल्या मुलं जात्यात.
शाळेतली मुलं जातात, ड्रेनेजचं म्हणजे संडासचं ते पाणी येणार पूर्ण रोडवर आल्यामुळं घाण पाणी रोडवर माणसाच्या अंगावर उडतात, त्याच्यावरून काहींची भांडणं व्हायची सुद्धा कार्यक्रम होतात.
एक दीड महिन्यापूर्वी
आणि नवीन लोक जे येतात त्यांना रस्त्याचा अंदाज नसतो, त्यामुळे त्यांचा काय अपघातही होतात.
एक दीड महिन्यापूर्वी एक
एक दीड महिन्यापूर्वी एक तरुणाचा तिथं अपघात झाला, मृत्युमुखी पडला. तसेच लाईन झाल्यात, एम एम एस सी बीची लाईन चालू आहे, आता एम जी पीची लाईन चालू आहे. त्याच्या पाण्यामुळे इथं पूर्ण रस्ता खोदला गेलेला आहे आणि त्यामुळे मोठ्याले खड्डे पडले आहे. खड्डे न पडल्यामुळं टू व्हीलरवाल्यांचा जास्त अपघाताची शक्यता आहे. त्यामुळे ह्या रस्त्याची पूर्ण हा रस्ता खराबवाडी ग्रामपंचायत हाती येतोय आणि ड्रेनेजचं पाणी पूर्ण खराबवाडी ग्रामपंचायत येतोय.
खरावडीच्या ग्रामपंचायतीहून महसूल महसूल त्यांनाच भेटतोय.
महसूल तर पूर्ण ते घेतात प्लॉटिंगच्या पाठीमागे, पण त्या रस्त्याची व्यवस्था त्यांनी करावी अशी त्यांना विनंती करण्यात येते.